छत्रपती शंभूराजे, छत्रपती sambhaji महाराज, उपाख्य शंभूवर्मन म्हणजे आपला chava. या छाव्याचा अतिशय दर्जेदार ग्रंथ म्हणजे budhbhushan. संस्कृत भाषेतील या बुधभूषणचं मराठीत सर्वांना समजेल असं भाषांतर, स्वैर भाषांतर मतितार्थासह विवेचन करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 33 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील anyokti कलशमधील भ्रमरस्य हा भाग सुरू आहे आणि या भ्रमरस्यमधील आज आपण शेवटचे दोन श्लोक पाहणार, श्लोक क्रमांक 98 आणि श्लोक क्रमांक 99. आणि यानंतरचा भाग म्हणजे चातकस्य, म्हणजे चातक पक्षाला उद्देशून महाराजांनी जे लिहिलेलं आहे त्याची चर्चा आपण करणार. तर भ्रमरस्य म्हणजे भ्रमराला निरोप देताना भ्रमराविषयी महाराज काय लिहितात, त्यासोबतच त्यांचा जो मतितार्थाचा अन्योक्तीचा जो अर्थ आहे, जो घेण्यासारखा अर्थ आहे, त्यात लपलेला जो गूढ अर्थ आहे, तो अर्थही आपल्यासमोर आम्ही विशद करण्याचा प्रयत्न. तर हा श्लोक असा आहे. फुल्लेषु यः कमलिनी कमलोदरेषु च्यूतेषु यो विलासितः कमलांतरस्थः पश्चाद तस्य मधुपस्य शरद्वापाये कृच्छ्रेण वेणु विवरे दिवसाः प्रयान्ति. तर पहिल्या ओळीमध्ये महाराज लिहितात की फुल्लेषु यः कमलिनी कमलोदरेषु. फुल्लेषु म्हणजे फुलणाऱ्या, कमलिनी कमलोदरेषु अगदी उत्स्फूर्तपणे फुलणाऱ्या फुलामध्ये राहणाऱ्या, कमलिनी म्हणजे कमळाच्या कळीमध्ये राहणाऱ्या, कमलोदरेषु म्हणजे कमळाच्या उदरामध्ये वास्तव्य करणारा हा कोण आहे? भ्रमर. भ्रमर कुठं राहतो? उत्स्फूर्तपणे फुलणाऱ्या फुलांवर राहतो, कळ्यांमध्ये राहतो किंवा कमळाच्या उदरामध्ये, कमलोदरेषु कमळाच्या उदरामध्ये राहणारा हा जो भ्रमर आहे, हा भ्रमर या फुलांचा आस्वाद घेत, कमळांचा आस्वाद घेत काय करतो आहे? हा आनंदाने फुलांमध्ये रमतो आहे. महाराज पुढे लिहितात की चूतेषु यो विलासितः कमलांतरस्थ. चूतेशी म्हणजे आम्रमंजिरीमध्ये म्हणजे आंब्याचा जो मोहर आहे ह्या आंब्याच्या मोहरावर फिरणारा, आंब्याच्या मोहरावर विलासित असणारा, आनंद घेणारा, आंब्याच्या मोहरात वर फिरताना आंब्याच्या मोहरात असणारे परागकण जमा करणारा, त्याचा सुगंध घेणारा, कमलांतरस्थ म्हणजे कमळामध्ये जाऊन बसणारा, म्हणजे सर्व ठिकाणी अतिशय उच्च दर्जाच्या गोष्टीचा अनुभव घेणारा, आनंद घेणारा, त्याची फक्त दृष्टीनं नाही तर त्याचा उपभोग घेणारा, आनंद घेणारा हा कोण आहे? भ्रमर आहे. हा सगळा आनंद म्हणजे हा काय आहे? त्यांचा सुखाचा काळ, आनंदाचा काळ आहे, भरभराटीचा. परंतु हा काळ सदैव राहतो का? नाही. ना दुःख ना सुख, काहीही परमनंट नाही. जगन मिथ्या भ्रम, हे जग मिथ्या आहे. मग पुढे महाराज सांगतात की पश्चादेतस्य मधुपस्य शरद्वापाय. तर शरद ऋतूमध्ये काय होतं, ही जी फुलं आहेत ही फुलं फुललेली नसतात. मग यावेळी हा भ्रमर काय करतो? फुलं नसताना हा भ्रमर काय करतो? कृच्छ्रेण वेणु विव्रे दिवसा हा प्रयांती, अगदी दिवसा ढवळ्या तो काय करतो, बांबूच्या वेळूच्या खोडावर काय करतो, आपलं गुंजारव करत त्याला आपल्या सर्व शक्तीनिशी तिथे घर बनवण्याचा. म्हणजे ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी करणं योग्य आहे त्या गोष्टी आनंद घेताना आनंद घ्यावा, कष्टानं घर उभं करताना घर उभं करावं. जेव्हा कष्ट घ्यायचा तेव्हा आनंद घेऊ नये आणि आनंद घ्यावा तेव्हा वृथा कष्टामध्ये बुडून जाऊ नये. म्हणजे हा जो तरतम भाव आहे, ही जी सम्यक दृष्टी आहे, हा जो सम्यक विचार आहे, अरिस्टॉटलचा हा जो मध्यम मार्ग आहे, गोल्डन मीन आहे, गौतम बुद्धाचा जो मध्यम मार्ग आहे, सम्यक दृष्टी, सम्यक विचार, सम्यक चरित्र आहे, अगदी तोच सम्यक दृष्टी, सम्यक विचार आणि अरिस्टॉटलचं गोल्डन मीन हे शंभू महाराज या आपल्या श्लोकातून आपल्याला सांगतात. तर योग्य वेळेला योग्य काम केलं पाहिजे. आनंद घेताना आनंद घ्यावा आणि कष्टाच्या वेळी कष्ट करून आपलं घर उभं करावं, असा sandesh महाराज या anyokti कलशामध्ये. यातून महाराजांची चिंतनाची जी खोली आहे, खोली आपल्या लक्षात येते. त्यासोबतच त्यांचं अतिशय सूक्ष्म असलेलं निरीक्षण हे आपल्या लक्षात येते. यानंतरचा महाराजांचा दुसरा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 99. हा श्लोक क्रमांक 99 असा आहे. तर श्लोक क्रमांक 99 मध्ये महाराज लिहितात, गौरी चंपक कलिकामपहाय भ्रांत दुर्बुद्धे शाल्मली कुसुमदलेषु स्वैरे भुंजन्य लज्जसे मधु. गौरी म्हणजे गौरवर्णाच्या, गोऱ्या पांढऱ्या शुभ्र, चंपक कलिकाम पाय म्हणजे चंपक वृक्षाच्या ज्या काही चाफ्याच्या ज्या काही कळ्या आहेत त्या कळ्यांसोबत खेळणाऱ्या ह्या भ्रमरा, चाफ्याच्या फुलांसोबत खेळणाऱ्या भ्रमरा, काय भ्रांत दुर्बुद्धी तुला सुटली, कसली दुर्बुद्धी तुला सुटली, कसली भूल तुला पडली, कसा वेडा झालास तू, असा काय विचार केलास की या चाफ्याच्या सुगंधी फुलांसोबत खेळण्याचं सोडून तू काय करत आहेस आता? शाल्मली कुसुमदलेशु स्वैरे. आणि शाल्मलीच्या म्हणजेच जिला की शेवरीही म्हटलं जातं किंवा एक काटेरी वृक्ष असतो, आणि मग या शेवरीच्या फुलांसोबत, शाल्मली वृक्षांच्या फुलांसोबत स्वैर स्वच्छंद विहार करत आहेस. तुला काही वाटते का? भुंजन्य लज्जसे मधुप, तुला काही लाज वाटते का? शरम वाटते का? अरे तू कशासाठी आहेस? चाफ्याच्या फुलांसाठी आहेस. तुझं खेळणं कुणासोबत व्हायला पाहिजे? चाफ्यांच्या फुलासोबत. आणि तू खेळतोस कुणासोबत? शेवरीच्या फुलासोबत, शाल्मलीच्या फुलांसोबत, जे की ना गंध, ना रूप, ना आकर्षकपणा, ना सौंदर्य, फक्त लाल भडक रंग एवढंच काय आहे ते त्यांच्या. तर तुझा जन्म हा चाफ्याच्या फुलांसोबत खेळण्यासाठी झालेला, ना की शाल्मलीच्या. आणि मग तू असा कसा निगरगट्ट झाला आहेस की तुला लाज वाटत नाही आपण ह्या शाल्मलीच्या फुलांसोबत कसं खेळावं. anyokti कलशातला याचा अर्थ असा आहे की आपली पात्रता, आपली क्षमता ओळखली पाहिजे. आपली पात्रता जर पुढे जाण्याची असेल तर आपण स्वतःला पुढे जाण्याची संधी दिली. आपल्या क्षमतेपेक्षा कमी पातळीचं काम घेऊन आपली स्वतःची आयुष्यभर सतत कुचंबना करून घेण्यापेक्षा लढून आपल्या कर्तृत्वावर आपल्याला जे पाहिजे ते आपण प्राप्त केलं. चाफ्यांची फुलं आपण प्राप्त केली पाहिजे. आणि यावेळी जर आपण मागील श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे यावेळी जर आपण कष्ट करण्याच्या ऐवजी, ज्याप्रमाणे भ्रमर बांबूत घर करण्याच्या ऐवजी जर आनंद घेत बसला तर उद्या त्याला घर राहणार नाही. अगदी त्याच पद्धतीनं उद्या जर चाफ्याच्या फुलांसोबत तुम्हाला खेळायचं असेल तर ती प्राप्त करण्याची क्षमता, ॲबिलिटी आपण प्राप्त केली पाहिजे. अन्यथा आपल्याला शेवरीच्या फुलांवरच समाधान मानावं लागेल.
मतितार्थ असा की महाराज सांगतात की आपली क्षमता ओळखा, आपल्या क्षमतेला संधी द्या, अपॉर्च्युनिटी द्या, पुढे जाण्याची संधी द्या. आणि ज्या पद्धतीनं भ्रमर चाफ्यासोबत खेळतो त्या पद्धतीनं उच्च प्रतीचा आनंद तुम्ही घ्या, अन्यथा शेवईच्या वृक्षावर तुम्हाला काय करावं लागेल? समाधान मानावं लागेल. महाराजांच्या या दोन श्लोकांसोबत आपण या ठिकाणी थांबूया. यानंतरचे पुढचे श्लोक हे चातकस्य म्हणजे चातक पक्षावर आधारलेले आहे. चातक पक्षी काय असतात आणि महाराजांनी त्याचं केलेलं जे काही निरीक्षण आहे किंवा त्याच्यावर जे केलेलं चिंतन आहे याची चर्चा आपण पुढच्या भागात. तोपर्यंत थांबूया. शंभू महाराजांचा हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, ज्ञान वाढवा. शंभू राजांच्या व्यक्तिमत्वाचा हा कंगोराही लोकांपर्यंत येऊ द्या. आणि आज या ठिकाणी थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण.